शेतकरी मित्रांनो, केळी नियोजनमध्ये सगळ्यात महत्त्वाचं असतं की बाबा जेवढा तुमचा बुंदा चांगला तेवढं केळी आपले हे 100% चांगले पडणार आहेत. कारण का, जेवढं त्या केळीकडे स्टोरेज आहे ते बुंद्यामधनं दिसून येते की बाबा त्याकडे स्टोरेज आहे का नाही, आणि ह्या स्टोरेजचा वापर पुढे घड पडणार आहे, त्या घडाला चांगली क्वालिटी येणार आहे आणि त्याचं हे होणार आहे. आता हा तुम्ही बघत आहे माझ्यापाशी की बुंदा, आता व्हिडिओमध्ये कदाचित काही वेळेला आपल्याला बुंद्याची साईज दिसत नाही, पण आता तुम्ही बघू शकता की बाबा दोन वीत तर अर्ध्या अर्ध्या भागामध्ये माझे दोन वीत बसत आहेत, म्हणजे 4 वीतचा हा बुंदा झालेला आहे. शेतकरी मित्रांनो, अतिशय चांगल्या प्रकारे बुंद्याची वाढ आहे, उंची पण आहे, थोडीफार उंची कमी आहे पण ठीक आहे, कारण का पण बुंदा खूप चांगला आहे आणि आता हे घड पडायची अवस्था आहे शेतकरी मित्रांनो. तर बुंदा नियोजन बाबतीत मग आपल्याला आजच्या विषयामध्ये बोलायचं आहे. तर शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी तुमचा मित्र रोहित borgave, borgave technology हे आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलवर आपल्याला स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, आज मला बुंद्या विषयावर बोलायचं की बुंदा का मोठा असला पाहिजे, बुंदा वाढीसाठी काय करायचं आहे आणि ह्यासाठी सोपं तुमच्या रेग्युलर ॲक्टिव्हिटीमधनं काय करायचे, तुम्हाला काय काळजी घ्यायची आहे, तुमचा त्रास कमी होईल, लेबर खर्च कमी लागेल, ह्या सगळ्या गोष्टीमधनं पण तुम्ही कशा प्रकारे त्याला बुंद्याला साईज आणू शकताय. आणि नुसतं एक झाड नको, तुमच्या शेतामध्ये जेवढी काही झाडं आहेत, बाबा 1000 लावलाय, 1200 लावलाय, 1400 रोपं लावलाय, तुम्ही कितीही रोपं लावली असली तर त्या रोपाच्या प्रत्येक बुंद्याची साईज ही एकसारखी असली पाहिजे. कारण का एकसारखं असलं, एक बुंदा दाखवायला त्याचा फोटो काढून तुम्ही आपण टाकण्यापेक्षा पण आपला सगळा प्लॉट एकसारखा असला पाहिजे. ते कसं काम करेल ह्यावर आपल्याला चर्चा करायचं आहे. तर जे कोणी शेतकरी आपल्या चॅनलवर नवीन आहेत त्यांनी चॅनल सबस्क्राईब करा. जे कोणी Facebook पेजवर हा व्हिडिओ बघत असतील त्यांनी Facebook लाईक करा, जेणेकरून आमचे येणारे जे काही व्हिडिओ सगळे आहेत ते तुम्हाला पटकन सहज मिळून जातील. शेतकरी मित्रांनो, बुंदा वाढीच्या बाबतीत जर का आपण विचार करायला गेलो तर सगळ्यात महत्त्वाची पहिली गोष्ट आहे की अन्न, त्याला अन्न हे प्रॉपर दिलं पाहिजे. दुसरं महत्त्वाची गोष्ट आहे पाणी, पाणी हे प्रॉपर दिलं पाहिजे. तिसरं महत्त्वाची गोष्ट आहे की बाबा त्याला स्प्रे नियोजन करायचं आहे. स्प्रे नियोजन कशासाठी करायचं आपल्याला की बाबा अन्न दोन प्रकारे होतं, एक तर पानातनं होणार आहे तुमच्या आणि एक जमिनीतनं होणार आहे. मग ते अन्न पानातनं होण्यासाठी तिथले डॅमेज कंट्रोल थांबवायचे आहेत आपल्याला. मग डॅमेज कशामुळे येणार आहेत, एक तर अति ऊन, अति पाऊस, फंगल इन्फेक्शन आहे म्हणजे रोग आहे तुमचे, जसं की करपा आला, दावणी आला, भुरी आला, काय पण रोग येतात जे आपल्याला ते सगळे रोग आहेत. काही वेळेला किडाचा अटॅक होतो, म्हणजे एकदम लहान असताना कीड येते, नंतर आल्यावर एवढा किडीचा अटॅक होत नाही केळीमध्ये. पण मग ह्या सगळ्या गोष्टी झाल्या, ह्या सगळ्यातनं त्याला स्ट्रेस फ्री ठेवायचं आहे आपल्याला. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट की ह्या गोष्टीवर आपण आजपर्यंत काम नाही केलं, विचार करत नाही की रोपाला स्ट्रेस फ्री असलं पाहिजे. जेवढं ते झाड स्ट्रेस फ्री असेल तेवढं ते चांगलं काम करतं. आणि राहता राहिला मुद्दा की बाबा ह्या सगळ्यांचं नियोजन हे प्रॉपर असलं पाहिजे, त्याला एका केमिस्ट्रीमध्ये आपल्याला त्याला जुळवून आणायचं आहे. तर हे सगळं काम नियोजन म्हणजे मॅनेजमेंट हे करणं आपल्या हातामध्ये आहे. तर हे सगळं कशा पद्धतीने करायचं आहे मी तुम्हाला सोपं एक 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 करून सांगतो.
पहिला विषय येतो की बाबा अन्नाचा. अन्न हे प्रॉपर दिलं पाहिजे आपल्याला. मग अन्न द्यायची आपली जी काही प्रक्रिया आहे ती पूर्वीपासून आपण काय करत आलेलो आहे की एकतर बेसल डोस देतो, मधले भरणीच्या वेळेला देतो आपण आणि आधीमध्ये डोस टाकून घेतो आणि ड्रिप निवांत पाणी पाजवत बसतो आपल्याला. कारण का मला माहिती आहे की बाबा लेबर प्रॉब्लेम आहे, टाकणं सोपं आहे, खत अवेलेबल मिळतात टाकणं, वॉटर सोल्युबल खताची गॅरंटी मिळत नाही आपल्याला, चांगलं मिळालं न मिळालं ते क्वालिटीवर आपल्याला विश्वास नाही किंवा ते प्रत्येक वेळेला सोडायला आपल्याकडे लाईट अवेलेबल नसतं. ह्या सगळ्या गोष्टी मला मान्य आहेत, तुम्ही त्या सगळ्या गोष्टी मॅनेजमेंटमध्ये करू शकताय. पण अन्न देत असताना काय दिलं पाहिजे आपल्याला हे महत्त्वाचं आहे. माझा मुद्दा तुम्ही कसं देणार आहे, कोणत्या फॉर्ममध्ये देणार आहे, तुम्हाला जे सोयीस्कर पडतं तुम्ही तेच द्या, पण काय द्यायचं आहे आपल्याला आणि काय बॅलन्स करून घ्यायचं आहे हे माझ्या दृष्टिकोनातून महत्त्वाचं आहे. मग अन्न देत असताना शेतकरी मित्रांनो मेजर काय लागतं आपल्याला की बाबा बुंदा वाढ हा कधीपर्यंत आपल्याला पाहिजे आहे. तर बुंद्याची वाढ शेतकरी मित्रांनो पहिले 8 महिने पकडून चला तुम्ही की पहिल्या 8 महिन्यामध्ये बुंद्याची वाढ खूप चांगली होते आणि तिथपर्यंत आपल्याला गरजेचं आहे. तिथनं तुमचा बुंदा वाढला न वाढला, एकदा घड पडली तर ते घड तुमच्या सगळ्या बुंद्यातलं स्टोरेज ओढून घेत असतं. त्यामुळं तिथनं पुढं तुमचे घड वाढले न वाढले, बुंदा वाढला न वाढला ह्यामध्ये काय मॅटर करत नाही आपल्याला. मग काही वेळेला काय होतं आपल्याला की बाबा तुमचा बुंदा लहान आहे पण त्याला घड पडलेला आहे, पण त्या घडाची कधीच क्वालिटी नसते शेतकरी मित्रांनो. आणि जेवढा बुंदा तुमचा चांगला आहे, बुंदा मोठा आहे, म्हणजे ज्याच्याकडे स्टोरेज आहे त्याचं घड तुम्हाला एकदम क्वालिटी मिळत असतं. मग पहिल्या 8 महिन्याचं खत नियोजन काय असलं पाहिजे आपल्याला की जेणेकरून आपला बुंदा चांगला झाला पाहिजे. तर त्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचा नायट्रोजनचा रोल आहे, थोड्याफार प्रमाणामध्ये नायट्रोजन लागतं. त्यानंतर महत्त्वाचं आहे की बाबा फॉस्फरस, फॉस्फरसचा रोल एकदम कमी आहे आपल्याला की थोडाफार कमी लागतो, पण पोटॅश चांगला लागतो आपल्याला. मग NPK मध्ये आपल्याला असं नियोजन करायचं आहे की नायट्रोजन आणि पोटॅशचा जास्त डोस असला पाहिजे आपल्याला आणि फॉस्फरस किंचित कमी लागतं. मग तुम्ही नायट्रोजन युरियाचा फॉर्म आहे, अमोनियम सल्फेट आहे, हे ड्रिपनं जातं आपल्याला. मग त्यातल्या त्यात चांगला अमोनियम सल्फेट युरियापेक्षा, कारण का युरियाचं लिचिंगचा प्रॉब्लेम खूप मोठ्या प्रमाणामध्ये आहे, तर त्यामध्ये अमोनियम सल्फेटमधनं अमोनियम पण जातं आणि सल्फेट पण जातं. त्यामुळे अमोनियम सल्फेट आपण ड्रिपच्या माध्यमातून सोडलो तरी चालू शकतात किंवा डोसमधनं टाकला तरी तुम्ही चालू शकतात. दुसरा राहता राहिला मुद्दा किंवा फॉस्फरस आपल्याला भरून काढायचा आहे. फॉस्फरस भरून काढत असताना सिंगल सुपर फॉस्फेट आपण जमिनीमध्ये टाकू शकतो. खास करून जे आपले पावसाळ्याची पिकं आहेत किंवा पावसाळ्यामध्ये लावतोय आपण, तर अशा वेळेला आपण फॉस्फरस SSP टाकलो आपण तर त्यातनं आपल्याला फॉस्फरस पण मिळालं, कॅल्शियम पण मिळालं आणि सल्फर पण मिळतं सिंगल सुपर फॉस्फेटमधनं. किंवा अदरवाईज आपण DAP टाकू शकतो, DAP मधनं पण आपल्याला फॉस्फरस मिळाला, पण नायट्रोजन पण थोडंफार मिळतो आपल्याला. तर ज्या वेळेला आपण हे टाकणार आहे किंवा लगेच आपल्याला पाहिजे असलो तर सगळ्यात बेस्ट ग्रेड आहे 10-26-26 थोडाफार यूज करू शकतो आपण, 12-32-16 यूज करू शकतो आपण, किंवा तुमच्या इथं जे काही 24-24-0 मिळतं, तर ह्या खताचा जरी वापर केला आपण डोसमधनं तरी आपल्याला चालू शकतात. बऱ्याच जण फॉस्फरिक ॲसिडचा यूज करतात, ड्रिपनं आपण फॉस्फरिक ॲसिड सोडू शकतो किंवा फॉस्फरिक ॲसिड महिन्यातनं एकदा ड्रिप स्वच्छ करायला पण सोडतो, त्यातनं फार थोडंफार जातं, पण प्रॉपर जे जातं ते तुम्ही डोसमधनं किंवा इतर फॉस्फरिक ॲसिड फॉस्फरस बेसमधनं, जसं की 12-61-0 आहे किंवा 0-52-34 आहे, ह्या डोसमधनं जे काही जाणार आहे किंवा 13-40-13 आहे, ह्या डोसमधनं जरी आपण फॉस्फरसचा डोस कव्हर करून घेतला तरी चालू शकतो आपल्याला. तिसरं राहत, आता मी सविस्तर सांगतो शेतकरी मित्रांनो तुम्हाला तुमच्याकडे, कारण का काय होत असतं की आपण एखादं शेड्यूल दिलो किंवा शेड्यूल सांगितलो, ते अवेलेबल करून शेतकरी करतात, त्यांना तर मानलंच पाहिजे आपण आणि त्यांचे प्लॉट पण खूप चांगले येतात. पण बऱ्याच वेळेला बऱ्याच शेतकऱ्यांच्याकडे ह्या सगळ्या गोष्टी अवेलेबल होत नाहीत, त्यावेळेला माहीत असलं पाहिजे. मग टेक्निकल नॉलेज नक्की काय पाहिजे काय नाही ह्या सगळ्या गोष्टी माहीत असल्या पाहिजेत, म्हणून मी तुम्हाला डिटेल सांगतोय. त्यानंतर शेतकरी मित्रांनो सगळ्यात महत्त्वाचं आहे की बाबा पोटॅश तुम्ही रेग्युलर MOP मधनं घेऊ शकता, म्युरेट ऑफ पोटॅश, पण ते क्लोराईड फॉर्ममध्ये असतं. तुम्ही सल्फेट ऑफ पोटॅश वापरला तर कधीही चांगलं, त्यामध्ये सल्फेट फॉर्ममध्ये असतं, त्यामध्ये 0-0-50 50% पोटॅश येतं, 17% सल्फर मिळतं तुम्हाला, हे पण चांगलं आहे. किंवा 13-0-45 मध्ये पण कव्हर करू शकतो आपण, किंवा मार्केटमध्ये खूप चांगले चांगले ग्रेड आले आहेत, ह्या माध्यमातून आपण पोटॅश कव्हर करू शकतो. ह्यानंतर आपल्याला काय लागणार आहे, सल्फर लागणार आहे, मॅग्नेशियम लागणार आहे, कॅल्शियम नायट्रेट लागणार आहे. महिन्यातून एक एकदा थोडा थोडा रोल ह्याचा कव्हर केला पाहिजे आपण. सल्फर किंवा आठवड्यातनं निदान एक रोटेशन, म्हणजे एका आठवड्यात सल्फर वापरू शकतो, एका आठवड्यात मॅग्नेशियम, एका आठवड्यात कॅल्शियम वापरू शकतो आपण. फक्त कॅल्शियम फॉस्फरस सोबत वापरू शकत नाही आपण, कॅल्शियम एन किंवा के सोबत वापरू शकतो, म्हणजे 13-0-45 प्लस कॅल्शियम नायट्रेट दिलो तर चालू शकतं आपल्याला. तशा पद्धतीने त्याचा बॅलन्सिंग करून घेऊ शकतो आपण. आता महत्वाचं काय आहे शेतकरी मित्रांनो की बाबा सेकंडरी गोष्ट ही थोडी लागणार आहे आपल्याला, पण एन आणि पी, एन आणि के हे थोडं जास्त प्रमाणामध्ये लागणार आहे. आणि राहतं राहिलं मायक्रोन्युट्रिएंट, मायक्रोन्युट्रिएंटमध्ये व्हेन होत असताना म्हणजे सातव्या 6, 7, 8 महिन्यामध्ये बोरान तुम्ही 250-250 ग्रॅम तीनदा द्या, सफिशियंट आहे आपल्याला. आणि त्याच्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं की बाबा बोरानंतर मायक्रोन्युट्रिएंट हे महिन्यातनं एखाद्या वेळेस थोडंफार द्या, आपल्याला जास्त गरज मायक्रोन्युट्रिएंटची लागत नाही. मायक्रोन्युट्रिएंटमुळे थोडंफार डिफिशियन्सी कव्हर होऊन जातं किंवा झाडाला एक स्ट्रेंथ चांगली आणि प्रॉपर यायचं काम होऊन जातं. तर ह्या प्रकारे आपल्याला न्यूट्रिशनचं बॅलन्स करायचं आहे. मग हे करत असताना थोडं त्याला हार्मोनल साथ देणं आहे, रूटची झोन प्रॉपर करून घेणं आहे, आपटेक व्हायले काय नाही प्रॉपर, ह्या गोष्टीकडे आपल्याला लक्ष द्यायचं आहे. आणि ह्या सगळ्यामध्ये एक सोयीच कमी तुम्हाला सांगतो की आता बोरगावे टेक्नॉलॉजीच्या माध्यमातून आपल्याला काय आपलं प्रमोशन करायचं नाही, पण ज्या शेतकऱ्यांना पटतं किंवा ज्यांचं 2-3 एकर आहे त्यांनी एखाद्या एकरला वापरून बघा की 7-0-42 प्लस 14% सल्फर हा अरेबिक ग्रेड आहे. एकरी त्याचा 5 किलो डोस आहे एका वेळेला. एक 25 किलोची बॅग तुम्ही वापरून पहा, त्यामध्ये नायट्रोजन आहे, पोटॅश आणि प्लस सल्फर आहे, म्हणजे तुमच्या ह्या तीन गोष्टी कव्हर होतात. आणि बोरगावे टेक्नॉलॉजीचं बुंदा स्पेशल म्हणून एक शेतकरी मित्रांनो प्रोडक्ट आहे, जो की 5 लिटरचं कॅन येतं, अगदी तुम्हाला 1300 रुपयेपर्यंत तुम्हाला हे 5 लिटरचं कॅन मिळतं. अतिशय चांगलं आहे. त्यामध्ये 6-0-18, 6% नायट्रोजन, 18% पोटॅश, प्लस त्यामध्ये कॅल्शियम आहे, मॅग्नेशियम आहे, बोरॉन आहे. ह्या तिन्ही गोष्टी मिळून जातात. मग तुम्ही प्रत्येक महिन्याला, प्रत्येक महिना ते 1.5 महिन्याला एक एक बुंदा स्पेशल तुम्ही लिटर can सोडला तर न्यूट्रिशन बॅलन्स होऊन जातं तुमचं. मग काय होतं आपण की बाबा तुम्ही बेसला थोडाफार खत भरलेला आहे, आधीमध्ये थोडंफार तुम्ही खत भरलेलं आहे आणि ड्रिपनं लाईट नसतं आपल्याला किंवा काय ना काय तर प्रॉब्लेम होतो, तर ह्या सगळ्यामध्ये ते कॅन सोडलो आपण तर न्यूट्रिशन पूर्ण बॅलन्स व्हायचं काम होतं. आणि सगळ्यात महत्त्वाचं की पोटॅश जो आहे आणि हे सस्पेन्शन फॉर्ममध्ये आहे, त्यामुळे झाडामध्ये पटकन एंट्री होते आणि झाडाला पटकन त्याला सस्टेनेबल करायचं काम हे ह्या माध्यमातून होत असतं. तर एक्सिया बुंदा स्पेशल आहे, तुम्ही कधीतरी एकदा वापरून बघा, तुम्हाला खूप चांगल्या प्रकारे त्याचे रिझल्ट मिळून जातील. हे एकच सोडल्यामुळं 5 लिटर तुम्हाला काय होऊन जातं की बाबा इतर खर्च वेगवेगळे जे करायला लागणार आहेत ते खर्च थांबून जातं. हे एकाच खर्चामध्ये तुम्हाला सगळं काम हे चांगल्या प्रकारे होऊन जातं. आता शेतकरी मित्रांनो, ह्यामध्ये मी जसं की तुम्हाला म्हटलं की बाबा मुळीची डेव्हलपमेंट आहे आपली चांगली, त्याकडे लक्ष द्यायचं आहे, सॉईल बायोलॉजीकडे लक्ष द्यायचं आहे. मग ह्या काळामध्ये थोडंफार तुम्ही बॅक्टेरिया वापरला तर चालू शकतात, थोडंफार सिलिकॉनचा रोल वापरला तरी चालू शकतात, पण सॉईल बायोलॉजीकडे प्रॉपर आपल्याला लक्ष देणं आहे. आता ह्या सगळ्या दरम्यान की बाबा बरीच लोक अजून केळी भर करायची प्रॅक्टिस करतात. मग समजा तुम्ही भर केला तर त्यावेळेला पण मुळं डॅमेज होतात, त्याला पटकन रिकंट्रोल करून घेणं हे खूप गरजेचं आहे. ह्या गोष्टीकडे पण आपल्याला लक्ष देणं गरजेचं आहे. आता खत नियोजन जसं बघितलं तर तसं स्प्रे नियोजनच्या बाबतीत बघायला गेलो आपण तर त्याचा पण रोल खूप चांगला आहे. शेतकरी मित्रांनो, जसं की जमिनीतनं जेवढं आपल्याला हे होऊन जाणार आहेत, म्हणजे जमिनीतनं जेवढं अन्न झाड घेणार आणि बुंदा वाढणार आहे तेवढ्याच पट्टीत तेवढंच काम हे पानाद्वारे अन्न तयार करून तिथनं पण अन्न तयार होऊन झाड आपला बुंदा हा डेव्हलप होत असणार आहे. मग हे करत असताना बाबा त्याला काय द्यायचं आहे, आपल्याला काय त्याकडनं तयारी करून घ्यायचं आहे, तर हे करत असताना शेतकरी मित्रांनो आठवड्याला तर फवारणी करू शकत नाही केळीला, आपण 15 दिवस महिन्यातनं एखादा स्प्रे मारू शकतो आपण. पण हे मारत असताना आपण मग त्यामध्ये कुठला रोग आलेला आहे, कीड तर जास्त येत नाही आपल्याला, सुरुवातीला आली तर आळी येते, पण नंतर आपल्याला कीड काय जास्त दमवत नाही, फक्त आपल्या प्लॉटमध्ये डासा असतात, त्याला आपण वेगळं मॅनेजमेंट करून घेऊ शकतो. मग ज्या वेळेला आपल्या शेतामध्ये शेतकरी मित्रांनो करपा आणि आपल्याला झाडाची ग्रोथमध्ये डेव्हलपमेंट करायची आहे, बरीच लोकांना काय वाटतं की बाबा टॉनिक मारणं किंवा जे आतापर्यंत टॉनिकच्या बाबतीत निगेटिव्हिटी आहे तर ती खूप निगेटिव्हिटी आहे, किंवा टॉनिक नॉर्मल मारायचं म्हणून किंवा कुठल्या दुकानात जे अवेलेबल आहे आपण ते मारतो. पण शेतकरी मित्रांनो, एकदा तुम्ही त्याचा हार्मोनल बॅलन्ससाठी एकदा 7 रेस तुम्ही वापरून पहा. महिन्यातून आपण रिकमेंडेशन करतो की केळीच्या प्लॉटला एकदा तुम्ही 7 रेस वापरून पहा. 7 रेस असा हार्मोन आहे शेतकरी मित्रांनो की बाबा जे डॅमेज होऊ पण देत नाही आणि डॅमेज झालेलं पटकन कंट्रोल करतो. मग आपलं वेगवेगळ्या कारणामुळं स्ट्रेसमध्ये झाडं जात असतात, काही वेळेला पाऊस जास्त पडतो, काही वेळेला ऊन जास्त असतं, काही वेळेला उन्हाळ्यात लावतो आपण, त्यावेळेला पण उन्हाचं डायरेक्ट अटॅक होत असतं. तर ह्या सगळ्यामध्ये त्याच्या स्वतःची इम्युनिटी चांगली झाली पाहिजे, फोटोसिंथेसिस क्रिया वाढली पाहिजे आणि झाडामध्ये एक चांगल्या प्रकारे अन्न तयार झालं पाहिजे. तर ह्यासाठी 7 Race खूप चांगलं काम करतो. तुम्ही एकदा 7 Race वापरून पहा, तुम्हाला इतका चांगला रिझल्ट होईल आणि तुमचे पानाची लांबी रुंदी एवढी चांगली प्रकारे वाढेल, ज्यामुळे काय होईल की पटकन चांगल्या प्रकारे त्याचं अन्न भरपूर तयार होईल आणि ते अन्न तयार झाल्यामुळे बुंदा ऑटोमॅटिक तुमचा वाढायला सुरुवात होईल. स्प्रे नियोजनमध्ये हे आपण काम करू शकतो. दुसरं महत्त्वाचं आता पाणी नियोजन. शेतकरी मित्रांनो, पाण्याचा रोल हा 60 ते 65% रोल हा पाण्याचा आहे, बाकी सगळ्या राहिलेल्या गोष्टी मॅनेजमेंटचे आपल्याला. तर पाणी नियोजन करत असताना शक्यतो जास्तीत जास्त डबल लॅटरल द्या. पाणी हे घातमध्ये द्यायचं आहे आपल्याला. दिवसातनं कंटिन्यू रोज दिला तरी चालतात किंवा तुमच्या घातीनुसार बाबा तुम्ही आज दिलाय, 2-3 दिवस तुमची जमीन ओली राहते, काळी आहे, परत तुम्ही 2-3 दिवसांना चांगलं दिलाय. इंडेक्स प्रॉपर त्याचा एक 1.5 ते 2 फुटाचा इंडेक्स हा प्रॉपर चांगला भिजला पाहिजे, त्याची भूक भागली पाहिजे. पण हे देत असताना समजा पावसाळा आहे तर त्यामध्ये सल्फर टाकून त्याला घात आणणं पण गरजेचं आहे. पावसाळ्यामध्ये अति पाणी द्यायचं नाही आहे, थंडीमध्ये अति पाणी द्यायचं, थंडीमध्ये पाणी द्यावं लागतं थोडं आपल्याला, पण अति द्यायचं नाही, नॉर्मल द्यायचं आहे आपल्याला. आणि उन्हाळ्यामध्ये पाणी थोडंफार जास्त द्यायचं आहे आपल्याला. त्यामुळं डबल लॅटरल असणं गरजेचं आहे आपल्याला. किंवा ज्यांना शक्य आहे त्यांनी पाट पाणी देऊ शकतात, पण पाट पाणी दिल्यावर वर करपा वाढू नये किंवा ह्युमिडिटी तयार होऊन कुठला रोग वाढू नये, ह्या गोष्टीकडे पण आपल्याला काळजी घ्यायची आहे. तर शेतकरी मित्रांनो, बुंदावाढीसाठी ह्या प्रॉपर एवढ्या गोष्टी आपण नियोजनात आणलो की समजा भर केलोय, मुळं तुटल्यात, त्याला लगेच डॅमेज करून आपण रिकवर केलेलो आहे. त्या सगळ्या गोष्टी जर का पटकन केलो आपण तर पहिल्या 8 महिन्यामध्ये खूप अतिशय चांगल्या प्रकारे तुमचा बुंदा तयार होणार आहे. ह्या गोष्टीकडे आपल्याला काम करायचं आहे, अशा पद्धतीने काम करायचं आहे. बुंदावाढीसाठी तुम्हाला आणि काही शंका असली तर आमचा खाली कस्टमर कॉल सेंटर आहे, त्याला फोन करा किंवा काय प्रश्न असल्यास कमेंटमध्ये टाकला तरी आपण त्याच्यावर काम करू शकतो. तर अशा प्रकारे बुंदा वाढीसाठी आपण काम करू शकतो. व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. तुमच्या सर्वांचं प्रेमाने सहकार्य असं असू दे. धन्यवाद शेतकरी मित्रांनो.